थोडं हिंदीमध्ये पण बोला.
हिंदीतच बोला.
हिंदीत बोलायचं का?
लाईव्ह लाईव्ह जाणार आहे.
हा.
हो, चालू आलंय का लाईव्ह?
नाही नाही नाही
हो, लाईव्ह आहे. हे झालंय का चालू लाईव्ह?
चालू आहे, चालू आहे, दिसतंय वरती लाईव्ह.
जे कोण आता लाईव्ह बघत असतील त्यांना दिसतंय का हे लाईव्ह आहे म्हणून? कोणीतरी तिकडनं हातबीत वरती करा ना, म्हणजे कळेल. हा, करेक्ट, thank you.
दिसतंय, लाईव्ह दिसतंय. एक आलं दिसतंय.
बर, आता आपण अ, श्रीनगरमध्ये आहोत.
चल, मी पहिल्यापासून सुरुवात करतो. मी सुरुवात करतो, इकडनं तिकडे जाऊ.
श्रीनगरमध्ये आता आपण एका पूर्ण वेगळ्या परिस्थितीमध्ये आहोत. म्हणजे कालपर्यंत पुण्यामध्ये सोशल मीडियावरती, पेपरच्या बातम्यांमध्ये, टी व्हीवरती आपण बघणारं एक वेगळं चित्र काश्मीरबद्दल आपण बघतोय, वाचतोय, प्रत्येकजण आपापल्या पद्धतीने. पण आज सकाळपासून मी अ, श्रीनगरमध्ये आहे. श्रीनगरमध्ये आपले महाराष्ट्रातले हजारो लोक कालपासून इथं होते. आता उद्या संध्याकाळपर्यंत सगळेजण आपापल्या राज्यामध्ये, आपापल्या शहरामध्ये पोहोचतील. पण ही सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे की जसं जेव्हा तो हल्ला घडला तेव्हा मी एका फेसबुक पोस्टमध्ये लिहिलं होतं की हा एक कट आहे, केवळ काश्मीरमधलं पर्यटन संपवणं याच्यासाठी पाकिस्तान असतील किंवा जे बाकीचे देश असतील त्यांचा हा डाव आहे. आणि म्हणून ते एक ठरवून नॅरेटिव्ह सेट केलं गेलं की ध धर्म विचारणं, मारणं, मग इथे नेमकं काय घडलं हे लोकांना कळण्यासाठी बाहेर तो मेसेज देण्यासाठी लोकांना तसंच सोडून देणं, ती एक अख्खी सगळी कॉन्स्परसी होती. आणि त्याच कॉन्स्परसीला दुर्दैवाने अनेक सुशिक्षित लोक पण आपल्याला बळी जाताना दिसत आहेत की त्याच्यामुळे आत्ता त्यांनी ओव्हरऑलच अगदी स्पष्ट बोलायचं म्हटलं तर हिंदू मुस्लिम अशी वेगळी दरी ती वाढवत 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 हा विषय एका वेगळ्या बाजूला चाललेला आहे. त्याच्यामुळं आत्ता आपण श्रीनगरमध्ये एका हॉटेलमध्ये आहोत. या हॉटेलमध्ये आपल्याला
चाळीस यशो
अ, सगळे आपले महाराष्ट्रातले इथे आपले पर्यटक इकडं आहेत की जे त्या दिवशी जेव्हा ही घटना घडली तिथून अगदी दोन किलोमीटर अंतरावरती होते पहलगामपासून. हे सगळेजण आहेत तिकडनं, हे पहलगाममध्येच होते पण जिकडनं ही घटना घडली त्यापासून दोन किलोमीटर अंतरावरती होते.
मध्ये
आत्ता लाईव्ह येण्याचं कारण असं की प्रत्येकजण अपुऱ्या माहितीनुसार जेव्हा आपापल्या पद्धतीने काहीतरी बोलतोय तेव्हा ॲक्च्युअल तिथं काय घडलं आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे जो काश्मीरचा तरुण आहे त्याची याच्याबद्दलची भावना काय. प्रत्येक काश्मीरीला जो इकडचा माणूस आहे, आम्ही प्रत्येकजण इथे आहे ना, आपली जी लोकं आहेत ना, तुम्हाला थोडंसं ऐकताना ऑड वाटेल पण अगदी आपला घरचा माणूस कसा असतो ना, आपल्या घरच्या माणसाला आपण कसे सांभाळतो जीवाच्या आकांताने, त्या आकांताने काश्मीरी माणूस प्रत्येकाला सांभाळतोय. तर हा अनुभव ज्यांनी प्रत्यक्ष घेतला असे आपले पुण्यातलेच सगळे लोक इथं आहेत. यशोदा ट्रॅव्हल्सची ही अख्खी सगळी टीम आहे, ते सगळेजण काश्मीरच्या ट्रिपला आले होते. तर आहे ना, आपण प्रत्येकजण काय काय प्रत्येकाने काय अनुभवलं ना ते आपण यांच्याकडनं ऐका. तरी तुम्हाला नेमका काय काय अनुभव आला ना ते सगळं सांगा.
मी दीपिका सकपा, पुण्यामधून बावधनमध्ये राहते.
दोन दिवसापूर्वी मला शुगर, माझं बीपी एकदम हाय झालं होतं. मला चक्कर इतकी येत होती बा काय, आणि रात्रीचे दहा वाजून गेले होते. मला काही कळत नव्हतं. माझी बीपीची गोळी घेऊन सुद्धा मला काही समजत नव्हतं. तर हे युसुफ, काय तुमचं नाव?
मोहम्मद युसुफ.
मोहम्मद युसुफ, हे ह्यांना हॉटेलचे मालक किंवा मॅनेजर आहे, त्यांनी सांगितलं की ह्यांना काहीतरी हे करा, डॉक्टरसाठी घेऊन जा. ते तसे त्यांनी एका डॉक्टरांना बोल रिक्षावाल्याला बोलवलं. माझी मैत्रीण, माझे मिस्टर आणि मी, आम्हाला मला रिक्षात घातलं आणि एका हॉस्पिटलमध्ये नेलं. आम्हाला त्यांची भाषा येत नव्हती, काय नव्हती, पण ते बरोबर होते. पण तिथे हॉस्पिटलमध्ये ते सगळे डॉक्टर त्यांची भाषा बोलत होते, पण आम्हाला त्यांतलं काही येत नव्हतं. पण ते आमच्यावर आले. वीस रुपयाचं फक्त फॉर्म घेतला, फक्त वीस रुपये जाऊन त्यांनी मला एक ग्लुकोज लावलं सलाईनमधून. तिकडच्या लेडी डॉक्टरांनी ते इंजेक्शन दिलं मला, तिथे थोडा वेळ ऍडमिट करून घेतलं. आणि ते हे जे भाऊ आहेत त्यांनी मला परत आम्हाला हॉटेलमध्ये आणून सोडलं. माझं बीपी एकदम व्यवस्थित झाला आणि मी आज दोन दिवस छानपैकी प्रवास करू शकते.
हा, मी शशिकांत बासुतकर, राहणार कर्वेनगर, पुणे. आता जे सध्या जगदाळे एक्सपायर झालेले आहेत त्यांच्या घराशेजारीच माझं घर आहे. तर जेव्हा मी पंधरा तारखेला इथे या हॉटेलमध्ये आलो, हॉटेल रिव्हिएरा, त्यावेळेला जेव्हा माझ्या बॅगा वगैरे आहे तर मला मदत करण्यासाठी सर्वात प्रथम कोण पुढे आलं तर हा सोहेल आला. त्या सोहेलनं आम्हाला म्हणजे माझ्या मुलासारखं त्याने आम्हाला दोघांना सांभाळलेलं. आलेल्या दिवसापासून आमच्या बॅगा नेणं, आमच्या इथलं सर्व काय सोय असेल, गरम पाणी सोडणं. त्यांनी एवढं सांगितलं, तुम्हाला बरं वगैरे नसेल तर मला सांगा, मी अर्ध्या रात्रीत येतो आणि तुम्हाला दवाखान्यामध्ये घेऊन जातो. पैसे नसले तरी तुमच्याकडे काळजी करू नका, मी स्वतः खर्च करतो. म्हणजे अशा प्रकारे इतकं त्याने आम्हाला सहकार्य केलं की मला आता खरं त्याला सोडून जावं असं वाटत नाही. मला वाटतं की माझा मुलगाच इथं आहे तर मी कशाला काश्मीर सोडून जाऊ.
आणि त्या दिवशी मला हे सांगायचं, हे सोहेल आहेत, हे मला स्वतः म्हणाले तुमच्याकडे पैसे आहेत का, नाही तर मी पैसे देतो. आज बाहेरून आम्ही आलेलो परदेशातून आणि तो माणूस स्वतः मला सांगतो आपके पास पैसा है क्या, नहीं तो मैं पैसा देता हूँ. असं कोणी म्हणत नाही. आपले पुण्यातली लोकही आपल्याला म्हणणार नाही की मी पैसे देतो, पण तो स्वतःहून मला म्हणतो तुमच्याकडे पैसे नसतील तर मी पैसे देतो म्हणून.
कोणी? सोहेल ने विचारलं.
होय, सोहेल, हो.
सोहेल, आपने इनको पूछा.
सोहेलना अजून एक सांगायचं सोहेलच्या बाबतीमध्ये की माझ्या मिसेसला चालता येत नाही, तर त्या कुरपाच्या याच्यामुळे दोन तीन ऑपरेशन झाले, तिथे एक पायरी पण चढता येत नाही. तर प्रत्येक वेळेला सोहेलने इतकी मदत केली की स्वतःच्या आईचं जसं हे करतात त्याच्याप्रमाणे त्याने माझ्या मिसेसला त्यांनी मदत केलेली आहे. आणि अजूनही करतो. जाताना तुम्हाला सांगतो की तुम्हाला काय लागत असेल, काय पाहिजे तर मी मदत करतो तुम्हाला म्हणून.
सोहेल, इनका ऐसा कहना है कि आप उनको उनके बेटे जैसे लग रहे हो, तुम्हारा क्या कहना है इसके बारे में?
जी. ये हमारा या गेस्ट है, हमारा फर्ज है अ, उनको या ख्याल रखना है. अगर उनका पैसा नहीं है, मैं जेब से दूंगा.
मी अतुल देशपांडे, चिंचवड आणि चाकण. आम्ही पंधरा तारखेला यशोदाकडून आलो. ज्या दिवशी इन्सिडेंट तिथं झाला अ, पुलगामला, त्या पाच मिनिटाच्या अंतरावरच आम्ही सगळे होतो. आणि येता वेळेस आम्हाला पहलगामला पहलगामला जो झाला तर तिथं पाच मिनिटाच्याच अंतरावर आम्ही सगळी परिस्थिती तिथली पाहिली. आणि आमचे जे हे ड्रायव्हर आहेत अशफाक भाई, मुश्ताक भाई, तर हे आमच्याकडे पहिल्यापासून आमच्याबरोबर होते. नेमकं त्या दिवशी माझी महत्त्वाची औषध आणि अ, याची बॅग तिथल्या पुढच्या गाडीत आमची राहिली होती. तो ड्रायव्हर आणि तो माणूस नवीनच होता. शेवटी आम्ही त्याला कॉल केला तर तो आमच्यासाठी त्या हल्ला झालेला असताना सुद्धा पहलगामच्या पोलीस स्टेशनजवळ तिथं येऊन आमची ती बॅग पण त्यांनी दिली. आणि एक ठिकाणी आम्ही असंच गेलो होतो की हा आमचा ड्रायव्हर आमच्याबरोबर आठ दिवस होता. तर आता आम्ही काय केलं की हा एके दिवशी म्हणायचं की याला जास्त करून खाण्याचं म्हणजे चहाचं वेड होतं. तर हा एके ठिकाणी आम्हाला सगळ्यात सोडलं आणि मला सर मैं चाय पी के आता हूँ. तो गेल्यावर मी पैसे देण्यासाठी तिथं गेलो. तिथं गेलो आणि चहाचे पैसे माझ्याकडून न घेता त्यांनी मला ते मक्के की रोटी और सरसो का इधर एक प्रसिद्ध हे आहे त्याचे पैसे यांनी दिले. त्याला म्हणलं अरे असं करू नको, तू चहासाठी आला आणि तू जे चहा वीस रुपयाचा आहे तू माझे शंभर रुपये घालवा लागलास म्हणजे हे करायला. तर ह्यांनी त्यावेळेस हे केलं आणि आजपर्यंत आमच्या फॅमिलीला अशा ह्यांनी जपलेलं आहे की हा ड्रायव्हर आमचा आजपर्यंत आमच्याच बरोबर आहे अशा ह्या गोष्टीतून. आणि आमचा प्रवास खूप छान यांनी केलेला आहे. इथलं जे सहकार्य लाभलेलं आहे म्हणजे आम्हाला लाल चौक असो कुठल्याही गोष्टीत, सोनमर्ग गुलमर्ग इकडं प्रत्येक ठिकाणी त्या स्टेजपर्यंत जास्तीत जास्त न्यायचं कसं केलं आणि इथल्या लोकांचा सपोर्ट इतका आहे. माझं एक स्वतःचे एक तळमळ असे प्रामाणिक मत असं आहे की ह्या घटना हे दुसऱ्या देशाने आपल्या ह्याच्यात केलेली आहे, तर त्यांना जे प्रोत्साहन मिळेल तसं आपण इथं नाही केलं पाहिजे. लोकांनी इथं येणंच गरजेचं आहे, कारण हे जे काश्मीरी लोक आहेत ते जर बेकार झाले तर जी परिस्थिती जुनी होती तीच परिस्थिती परत उद्भवायला वेळ लागणार नाही. तर माझं असं मत आहे की सगळ्यांनी परत काश्मीरला यावं. हे काश्मीरमधल्या लोकांचं हे कृत्य नाही आहे, हे बाहेरच्यांनी केलं आणि त्यांना आपण जर प्रोत्साहन त्याच गोष्टीला जर प्रोत्साहन दिलं तर ते आपल्यासाठी धोक्याचं, पुढच्या दृष्टिकोनातून आपल्या पुढच्या पिढीला धोक्याचं असेल. तर हे ह्या गोष्टीतून आम्हाला अनुभव इथले खूप आलेले आहेत, लोक चांगले आहेत. हा आमचा ड्रायव्हर.